नमस्कार मैत्रिणींनो, मी Savitra khadakhade तुम्हा सर्वांचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आज आहे गणेश विसर्जन, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि त्यासाठी मी तयारी लागलेली आहे. आणि इकडे बघा, मी कणिक वगैरे मळून ऑलरेडी ठेवलेली होती. आणि आता आई आणि शौर्यचे पप्पा बाबा घरी कोणच नव्हते, म्हणून मी त्यांनी येईपर्यंत त्यांनी सगळे रानात गेलेले होते, कारण उडदाची कापणी होती. म्हणून मी पटपट अशी कामं केले आणि त्यांनी येईपर्यंत मला मोदक वगैरे बनवायचं होतं. मी इकडे दूध वगैरे तापवायला ठेवलेलं आहे आणि मी इकडे बघा मोदक वगैरे बनवलेला आहे. इकडे पाऱ्या पण लाटून घेतलेल्या आहेत. एकटे असल्यामुळे जरा वेळ खूप जातो, म्हणून मी पटपट असे इकडे बघा उकडून घेतलेले मोदक खूप आवडतात आम्हाला सर्वांना घरात. आणि जास्त करून तळलेले मोदक कोणाला आवडत नाही घरी आणि शौर्यला पण आवडत नाही आहे, म्हणून मी सगळ्यांसाठी मी उकडलेले मोदक बनवलेले आहे. आज आहे शेवटचं गणपती बाप्पाचं विसर्जन असल्यामुळे मी असं भरपूर असे मोदक बनवलेले होते आणि त्यासाठी मग पटपट अशी कामं करून मला भरपूर घरातली आई वगैरे रानात गेल्यामुळं मला एकटीलाच जास्त कामं पडलेलं होतं, झाडून भांडी वगैरे भरपूर होतं. आणि इकडे मी वरण वगैरे करायला घेतलेलं आहे, भात पण झालेला आहे, कुकर लावून घेतलेला होता. आणि मी इकडे वरणाची पण तयारी करून घेतलेली आहे, लसूण वगैरे सोलून घेतलेला आहे. आणि मी इथे वरणामध्ये पहिल्यांदा मोहरी वगैरे टाकून चांगली मोहरी तडतडली की मग मी जिरे टाकून घेते. आणि शौर्यचं पण खेळणं बागडणं चालू होतं बाहेर. मग तो खेळेपर्यंत माझी मी पटपट सगळी कामं आवरून घेते, नाही तर तो आला की दंगा करायला इतका ना विचारायची सोय नाही, काय करताय काय करताय असं सारखं विचारत असतो. म्हणून मी आता वरणाची फोडणी मारायला चाललेली आहे. आणि फोडणी झाली की मग मला गणपती बाप्पाची आरती आणि पण मला हार पण बनवायचा होता घरीच, म्हणून मी आता बघा वरण बनवायला घेतलेलं आहे. आणि त्याच्यामध्ये मी आता हळद वगैरे टाकून घेतलेलं आहे आणि फोडणी माझी चांगली झालेली आहे आणि वास पण खूप छान येतो असतं वरणाचा. आणि हिंग टाकल्यानंतर ना त्याची मजाच वेगळी आणि पित्त वगैरे काही होत नाही आहे. पहिल्यांदा मी हिंग टाकून घेतलो फोडणीमध्ये. आणि बघा इकडं भरपूर असं घट्टसर वरण झालं होतं, म्हणून मी थोडंसं पाणी टाकून अजून थोडंसं पातळ वरण केलेलं आहे. शौर्यला जास्ती असं घट्ट वरण आवडत नाही आहे, म्हणून मी थोडंसं पातळ वरण बनवलेलं आहे. आणि इकडे वरण वगैरे शिजेपर्यंत माझं इकडं झाडून वगैरे चालू होतं. मग परत गणपती बाप्पा जाताना खूप गडबड होते. मग कामाचं असं गडबड झाले की नाही, हे काम राहिलं ते काम राहिलं असं राहूनच जातं. मग माझं इकडं वरण वगैरे झालेलं आहे. मग आई बाबा आणि शौर्याचे पप्पा येतात, म्हणून मी इकडे तिकडे साईडला चहा वगैरे पण ठेवून घेतलेला होता. आणि चहा उकळून जरा अद्रक वगैरे टाकून मी चहा बनवलेला होता आणि मी पण थोडासा चहा घेतलेला होता. आणखीन इकडे वरण शिजलेलं आहे आणि वरण शिजले की मला बागेतली आपल्या परिसरातलीच मला फुलं आणायचे होते. इकडे स्वस्तिकचे फुले भरपूर आहेत आमच्या दारात आणि छोटंसं झाड आहे आणि भरपूर अशी त्याला फुले लागतात. बघा जास्वंदाची पण फुलं आहेत. आणि मी सकाळी फुले तोडले नव्हते, कारण आता संध्याकाळी गणपती बाप्पा जाणार आहेत म्हणून संध्याकाळीच मी हार बनवावा म्हणून ठरला. आणि कसं सगळे रानात गेल्यामुळं आम्हाला विकत हार आणता आलं नाही आहे, म्हणून मी घरीच बनवलेलं होता हार असा जास्वंदी फुलाचं.
म्हणून मी आपल्या पारस भागामधले भरपूर अशी फुलं होते ते सगळी तोडून घेतले. आणि शेवंतीची पण फुलं आहेत, त्याला भरपूर फुलं झालेले नव्हते म्हणून मी फक्त स्वस्तिक आणि जास्वंदाची फुलं तोडून घेतले. आणि गणपतीला कसं जास्वंद खूप प्रिय आहे गणपतीला, आणि मी घरीच असा हार बनवायला घेतलेला आहे. आणि माझा हार पण आता रेडी झालेला आहे करून. मी आता गणपती बाप्पाला ते हार वगैरे घालून घेते, पूजा वगैरे करून घेते. म्हणजे बघा मी आता गणपती बाप्पाला व्यवस्थित असा हार घालून घेतलेला आहे. आणि आता कसं भरपूर गर्दी आहे सोलापूरला. आज शौर्यचे पप्पा पण जात नाहीत कारण गाड्या वगैरे सोलापूरला आता एंट्री नाही आहे. गणपतीचं विसर्जन असल्यामुळे पूर्ण ट्रॉफिक जाम झालेलं आहे. म्हणून म्हटलं मी राहू द्या, तिने रानात आले तरी पण मी आणतो म्हणत होते. मी म्हणलं राहू द्या, मी घरी बनवते हार. आणि मी असं घरी बनवलेला आहे जास्वंदी फुलाचा हार. आणि मी इकडे स्वस्तिकाची फुलं असे फेटाला वगैरे लावून घेते. रेड आणि व्हाईट असं फुलं एकदम असं छान वाटतं दिसायला. आणि गोकर्णाची पण फुले होती बागेमध्ये, ते पण आणले होते मी गोकर्णाची वगैरे फुले. आणि इकडे बघा स्वस्तिकाची फुले अशी मी जास्वंदीच्या फुलावर लावून घेते. आज शेवटचं गणपतीचा चालले म्हणून शौर्यला पण खूप वाईट वाटत होतं, मम्मा आता गणपती चालला आपण कसं करायचं चाललेत. बघा शौर्यचे पप्पा गणपती बाप्पा घेऊन, आणि शौर्य म्हणत आहे गणपती बाप्पा मोरया असं त्याचं चाललेलं आहे. मी ते साऊंड कमी केलेलं आहे. आणि आता सगळे शेजारी पाजारी आमचे सगळे भावके आहेत, त्यांनी पण मग असे टमटममध्ये घेऊन चाललेले आहेत. बघा शौर्य किती छान बसलेला आहे. आणि इकडे कॅनलवरती आणून त्याची आरती वगैरे चाललेले आहेत. बघा गणपती बाप्पाचे असे 3-4 मूर्त्या ठेवलेल्या आहेत, सैफुल सोरेगाव आणि असा परिसर इथं कॅनलमध्ये आणून टाकतात गणपती बाप्पा. आणि मग इकडे शौर्यचं चाललं आहे गणपती बाप्पा मोरया म्हणायचं. प्रचंड गर्दी होती आणि सगळे लोकांना गणपती बाप्पा मोरया गणपती बाप्पा मोरया हे त्यांचं वाक्य चाललं होतं. आणि पुढल्या वर्षी लवकर या. आणि गणपती बाप्पा असल्यामुळे ना एकदम असं आनंदात वातावरण असतं ना, एक 10-12 दिवस असं एकदम मजेत आणि एकदम असं गोंधळ आवाज असतो आणि छान वाटतं. वर्षातून एकदाच हा गणपती बाप्पा येतो. तुम्हाला खूप आवडतं शहरला पण असं गणपती बाप्पा चालला म्हणून त्याला खूप दुःख झालं होतं. आणि तो पप्पांबरोबर गेलेला होता असं गणपती वगैरे टाकायला. आणि भरपूर लोकं बघा असे जमलेले होते. आणि साईडला मुलं आहेत ते कॅनलमध्ये टाकायला आहेत मुलं, मी टाकतो मी टाकवतो त्यांचा आग्रह होता, म्हणजे 10-10 रुपये घेऊन टाकतात ते. आणि गणपतीचं आम्ही विसर्जन करून आलो. आणि इकडे शहरला पण प्रचंड भूक लागलेली होती, मग त्याच्यासाठी मी घरी रेडीमेड पापड होते, मग मी त्याच्यासाठी मी तळून घेतले असे पापड. आणि ते खूप दमून आला होता तो चालत तिथं टाकून गणपतीचं विसर्जन वगैरे करून. आणि तिथं काही शूट केलं नाही आहे, भरपूर लोकं होते आणि भरपूर अशी गर्दी असल्यामुळे मग तिथं काही शूट केलं नाही आहे. शहरला प्रचंड भूक लागलेली होती. आणि बघा मी त्याच्यासाठी आता पापड बनवलेला आहे.
आणि तो असं पापड खात खात मम्मा छान झालं छान झालं असं त्याचं चालू होतं. मी काय ते शूट केलं नाही, शौर्य पापड वगैरे खायचं. माझं इकडं तळणं काम चालू होतं, म्हणलं सगळ्यांसाठीच पापड बनवते. आणि त्याचं बघा खाऊन वगैरे झाल्यानंतर शौर्यचं आणि तो असं डान्स करत होता. <laughs> खूप छान वाटत होतं त्याचं, मी एकटे हसत होते. तुम्हाला माझा थोडा जरी व्हिडिओ आवडल्यास लाईक शेअर करा आणि या चॅनलवरती तुम्ही नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Bye bye.